हर्बल प्रॉडक्ट, सकस संतुलित आहार. सकाळी एक तास व्यायाम कर केला पाच वाजून वीस मिनटापासून तर सात वाजेपर्यंत. त्याच्यानंतर सगळे काही आपली देवपूजा वगैरे आटोपून कामावर आलो नऊ वाजता. आता वाजले दहा वाजून वीस मिनटं. आता सकस संतुलित आहार घेत आहे. हे बघा, माझं नाव नितीन कुमार अग्रवाल, विल्लोळी, संघर्षनगर, नाशिक, महाराष्ट्र. हर्बल प्रॉडक्ट एक नंबर. आयुर्वेदिक औषधे बी आहे माझ्याकडं, सगळ्या आजारावरचे ते बी आहे, हे बी आहे. दो दोन्ही याच्याने मी माझं स्वतःचं वजन कमी केलं आहे आणि करत आहे अजून. त्याच्यानंतर मला कोणताही आजार नाही. माझ्या पायाचे तीन फ्रॅक्चर झालेले, ऑपरेशन झालेले, अपडेट करत आहे आणि जबरदस्त हर्बल लाईफमधून मला ऊर्जाही भेटत आहे, प्रेरणाही भेटत आहे. माझे सगळे वरिष्ठ अधिकारी यांना सगळ्यांना सत्साहेब. जय बंदी छोडकी.